सिंह राशी गुढीपाडवा दोन हजार पंचवीस. सूर्यदेवाने स्वतः लिहिलेल्या या पाच शुभ घटना नक्की घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचा कारक ग्रह सूर्य आहे आणि गुढीपाडवा दोन हजार पंचवीस हे दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत निर्णायक आणि शुभ घटनांनी भरलेला आहे. आता या पाच अटळ शुभ घटना अजून सखोल, व्यापक आणि तपशीलवार स्वरूपात पाहूया. एक. मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि सत्ता प्राप्तीचा सुवर्णकाल, राजयोगाचा उदय. सिंह राशीचे जीवनसत्व म्हणजे सूर्य आणि सूर्य नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उच्च स्थानात मेष राशीत प्रवेश करतोय. सूर्य उच्च असताना सिंह राशीच्या व्यक्तींना समाजात, कुटुंबात आणि कार्यक्षेत्रात राजा समान प्रतिष्ठा लाभते. काय घडेल? कार्यस्थळी वरिष्ठांचा विशेष विश्वास प्राप्त होईल. तुम्हाला नेतृत्वाची भूमिका दिली जाईल. सरकारी नोकरी, प्रशासन किंवा राजकीय क्षेत्रात असाल तर प्रमोशन व उच्च पदावर निवड निश्चित आहे. नवीन जबाबदाऱ्या व अधिकार मिळतील. कधी वाटलेही नसेल अशी सत्ताधिकाराची संधी प्राप्त होईल. समाजात सन्माननीय पुरस्कार, पदक किंवा प्रशस्तीपत्र प्राप्त होण्याचे योग. तुमच्या निर्णयशक्तीला मान्यता मिळेल. लोक सल्ल्यासाठी पुढे येतील. ज्येष्ठ मंडळींची आशीर्वादे व गुरुजनांकडून प्रशंसा. यामागील कारण, सूर्य मेष राशीत उच्च झाल्यामुळे सिंह राशीच्या दशम कार्यक्षेत्र आणि एकादश लाभ भावात प्रचंड बलवृद्धी. दोन. धनलाभाचे दरवाजे उघडणारा कालखंड, नवीन आर्थिक यश. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सिंह राशीच्या धनभावात शुक्र व बुध युती आहे आणि सूर्य उच्चस्थानी असल्यामुळे तुम्हाला धनलाभ निश्चितच होणार आहे. काय घडेल? जुने अडकलेले पैसे परत मिळतील, जसे लांबवलेली उधारी, कोर्टातील प्रकरण किंवा थकीत बिलं. नवीन गुंतवणूक यशस्वी ठरेल. शेअर मार्केट, रिअल इस्टेट किंवा सोन्यात गुंतवणुकीत जबरदस्त फायदा. पैतृक संपत्तीचा लाभ, जमीन, जुमला, इतर मालमत्ता विक्रीतून मोठा आर्थिक लाभ. नवीन व्यावसायिक प्रकल्प सुरू कराल, ज्यातून तुम्हाला पहिल्या महिन्यातच प्रॉफिट दिसेल. विदेशातील कंपन्यांशी करार, ज्या तुम्हाला डॉलर्स किंवा परकीय चलनात मोठे पैसे देतील. यामागील कारण, एकादश लाभ स्थानावर गुरुची दृष्टी आणि सूर्य उच्चस्थानी, धनभावात शुक्र बुध युती असल्याने त्रिकोण लाभयोग निर्माण होतो आहे. तीन. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंधात सौख्य व स्थिरता, मधुर आणि शुभ योग. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीच्या सप्तम भावात शुभग्रहांचे दृष्टीसंबंध तयार होत आहेत. हे वैवाहिक व प्रेमसंबंधासाठी अत्यंत शुभ संकेत आहेत. काय घडेल? विवाहितांसाठी पती पत्नीमध्ये प्रेम वृद्धिंगत होईल. काही वेळा वैचारिक मतभेद असतील, पण ते कमी होतील आणि एकमेकांवरील विश्वास वाढेल.
अविवाहितांसाठी विवाहाच्या प्रस्तावांची रेलचेल असेल. उंच पदावरील किंवा आर्थिकदृष्ट्या सक्षम व प्रतिष्ठित व्यक्तीशी विवाह ठरण्याची शक्यता. प्रेमसंबंध, जुनं प्रेम परत येईल किंवा नवीन व्यक्ती भेटेल. हे नाते दीर्घकालीन आणि विवाहयोग्य असेल. संतती लाभ, संतान प्राप्तीसाठी अत्यंत शुभ कालखंड सुरू आहे. I V F, fertility treatment किंवा नैसर्गिक गर्भधारणेसाठी योग्य वेळ. यामागील कारण, सप्तम भावावर शनी व गुरुची संयुक्त शुभदृष्टी आणि पंचम भावात चंद्र केतू युतीतील शांती स्थिरतेकडे निर्देश करते. चार. आरोग्याच्या क्षेत्रात जबरदस्त सकारात्मक बदल, तेजस्वी आरोग्य योग. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी गुढीपाडवा हा दिवस शारीरिक व मानसिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्य उच्च असल्याने जीवनशक्ती आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काय घडेल? जुने आजार दूर होतील, विशेषतः रक्तदाब, हृदयविकार, डोकेदुखी, डोळ्यांचे विकार यात सुधारणा. शरीरात नवचैतन्य निर्माण होईल. व्यायाम सुरू करण्यासाठी योग्य दिवस. मानसिक दृष्टिकोन सकारात्मक होईल. डिप्रेशन किंवा चिंता दूर होईल. योग, प्राणायाम, सूर्यनमस्कार यांच्या माध्यमातून जीवनशैली सुधारेल. शरीर तेजस्वी व आकर्षक दिसेल. हे विशेषतः व्यावसायिक प्रतिमेसाठी उपयुक्त. यामागील कारण, षष्ठ भावावर शुभ ग्रहांची कृपा आणि सूर्य उच्च असल्याने आरोग्य सुधारण्याचा काळ सुरू होतो. पाच. विदेशप्रवास आणि नवे करार, नवीन दारं उघडणारे योग. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सिंह राशीसाठी द्वादश भावात राहूचा प्रवेश आणि नवम भावावर गुरुची दृष्टी हे विदेशगमन आणि आंतरराष्ट्रीय संधीचे द्वार उघडणारे आहे. काय घडेल? विदेश प्रवासाचे योग, शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायासाठी व्हिसा मिळेल. विदेशी कंपन्यांसोबत डील्स, एट मेडिकल, टेक्नॉलॉजी किंवा आयात निर्यात व्यवसायात आंतरराष्ट्रीय करार. विदेशात स्थायिक होण्याची प्रक्रिया, ग्रीन कार्ड, पी आर किंवा सिटिझनशिप मिळण्याची शक्यता. धर्मस्थळांचे प्रवास, आध्यात्मिक यात्रा जसे काशीत यात्रा किंवा तीर्थक्षेत्राला जाणे. यामागील कारण, नवम भाग्यस्थानात गुरुचा प्रभाव आणि द्वादश भावात राहू स्थिर झाल्याने विदेशगमन आणि आंतरराष्ट्रीय यशाचे दार खुले. गुढीपाडवा विशेष शक्तिवर्धक उपाय, सूर्यदेवाचे महाउपाय. एक. सूर्यपूजा व अर्घ्यदान. दररोज सूर्योदयाला उगवत्या सूर्याला तांब्याच्या पात्रातून जल, कुंकू, अक्षता आणि लाल फुलं अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्र अकरा वेळा पठण करा. दोन. गुढी उभारणीचे विशेष नियम. गुढीवर लाल रेशमी वस्त्र, झेंडूची फुलं, साखरेची गाठी आणि तांदळाने भरलेला कलश बांधा. गुढीच्या पायाशी तांदळाचा व नारळाचा नैवेद्य ठेवा. तीन. ब्राह्मण भोजन आणि दान. कडधान्ये, तांदूळ, सोनं, गहू किंवा तांब्याच्या वस्तू गरजू व्यक्तींना दान करा. अग्निहोत्र किंवा हवन करून घरात सकारात्मक ऊर्जा प्रस्थापित करा. गुढीपाडवा दोन हजार पंचवीसचा सिंह राशीसाठी विशेष. हा काळ राजयोगाच्या सुरुवातीचा आहे.
पुढील तीन महिने सिंह राशीच्या लोकांसाठी सत्ता, मान, सन्मान, आरोग्य, आर्थिक प्रगती आणि कौटुंबिक सौख्याचे द्वार उघडणारा काळ आहे. सूर्यदेवाच्या उच्च स्थानाने तुम्ही राजसेन बनणार. ही गुढी म्हणजे विजयाची गुढी आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.